मित्रो, आज क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचं पुण्यस्मरण आहे. त्या त्यांना विनम्र अभिवादन. मित्रो, महात्मा फुले यांच्या पुण्यस्मरण निमित्तानं आपण त्यांच्या जीवनातील काही प्रसंग आणि त्यांची जी विचारधारा आहे आजच्या काळामध्ये सुद्धा कशी उपकारक आहे ही गोष्ट आपल्या लक्षात येते. त्यांच्याकडून आपल्याला काय शिकता येते? शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहणं हे आपण महात्मा फुले यांच्या जीवनातून शिकू शकतो. कारण मित्रांनो, महात्मा फुले यांचा उजवा हात निकामी झाला होता अर्धांग वायूमुळं. पॅरालिसिस म्हटलं तर तुम्हाला लवकर कळते म्हणून पॅरालिसिसमुळं पॅरालिसिस झाला आणि उजवा हात निकामी झाला तेव्हा त्यांनी डाव्या हाताने सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहून या जगाला अर्पण केलेला आहे. यातून काय प्रेरणा घ्यायची? तर शेवटच्या श्वासापर्यंत आपण कार्यरत राहिलं पाहिजे. प्रतिकूल परिस्थिती आली तरी जे शक्य शक्य आहे ते ते करत करत पुढं गेलं पाहिजे. थांबला तो संपला. निष्क्रियता इतिहास निर्माण करू शकत नाही, सक्रियताच इतिहास निर्माण करू शकतो. आपल्या कृती आणि उक्तीच्या बळावर आपण सतत सक्रिय राहिलं पाहिजे. विधायक कार्य आपल्या जगण्याचा आत्मा असला पाहिजे. महात्मा फुले, काही जण युवक मला म्हणत असतात की सर, काही करायला गेलं तर लोक टीका करतात, लोक नावं ठेवतात, अडअडचणी आणतात, कटकारस्थानं करण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्यांना पुरून उरण्याला पुरुषार्थ म्हणतात. या सगळ्या गोष्टीला जी माणसं पुरून उरतात त्याला पुरुषार्थ म्हणतात. तो पुरुषार्थ गाजवत जगणं आणि तसा आपला शेवट होणं, त्या जगण्याला कृतार्थ जीवन असं म्हणतात. हे आपण कृतार्थ जीवन जगण्याची प्रेरणा म्हणून महात्मा फुले यांच्या जीवन आणि कार्याला नेहमी समोर ठेवलं पाहिजे. बरोबर आहे तुमचं. ही हा हा भाग तर गतिरोधक माणूस म्हणलं की विरोधक आणि रस्ता म्हणलं की गतिरोधक असतात. परंतु या प्रत्येकजण टीका करतो आणि प्रत्येकावर टीका होते. टीकेने वीक व्हायचं नसते, टीकेने सामर्थ्यशाली होऊन अधिक पुढे जायचं असते.
आणि निंदकाकडे, टीकाकारांकडे एक मित्र म्हणून बघितलं पाहिजे, कारण ते दिशादर्शक म्हणून बघितलं पाहिजे, कारण त्यांच्याकडूनही आपल्याला काही शिकता येते. काही आपलं जर चुकत असेल तर आपल्या लक्षात येते. त्याच्यामुळे त्याकडे फार. आणि याला अजून काही जणांना वाटते टीका केल्यामुळे आपलं अस्तित्व संपतंय का, तर अस्तित्व संपतच नाही. कारण महापुरुष या जगामध्ये जे जे होऊन गेले त्यांच्यावर प्रचंड टीका झाली, प्रचंड अडथळे आणले, प्रचंड अडचणी आणल्या, त्यांचे जीवन मलिन करण्याचा ह्या मलिन लोकांनी प्रयत्न केला, तरी ते उजळ मात्यानं जगले आणि आजही जग त्यांचं स्मरण करते. महात्मा फुले यांच्यावरही मारेकरी धाडले. महात्मा फुले यांना आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. समतेचे, स्वातंत्र्याचे, बंधुत्वाचे, न्यायाचे, मानवतेचे वैज्ञानिक दृष्टिकोन ते रुजवत होते. आता आपल्याला सध्या समतेचा त्यांचा जो विचार आहे, खरं तर त्यांचा दिन हे समता दिन म्हणून पाळावा, प्रत्येकाने पाळावा. तर समतेचा विचार त्यांचा आहे. या देशामध्ये सातत्यानं काही जणांनी आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करून दुसऱ्यांना कनिष्ठ लेखून आपला मान सन्मान वाढवण्याचं कटकारस्थान केलेलं आहे. एकदा दुसऱ्याला तुच्छ लेखलं म्हणजे आपल्याला उच्च ठिकाणी जागा मिळते, अशा पद्धतीची एक विकृत आणि दुबळ्या लोकांची मानसिकता असते. कारण कर्तबगारीच्या कर्तबगारीवर कर्तृत्वाने आपल्याला मानाचे, सन्मानाचे, मोक्याच्या जागा मिळवायच्या असतात. कोणाला तरी दुबळं ठरवून, कोणाला तरी तुच्छ ठरवून ते मिळवायचं नसते, ही विकृतीला समजत नाही. म्हणून महात्मा फुले यांनी समतेचा विचार दिला. कारण या या व्यवस्थेमध्ये काही विकृती विकृत लोकांनी एक विचार संस्कृती म्हणून सांगितलेला होता. ब्राह्मण तोंडातून जन्मले, क्षत्रिय बाहूतून जन्मले, वैश्य पायातून जन्मले, शूद्र मा वैश्य मांडीतून जन्मले आणि शूद्र पायातून जन्मले. आता हा याकडे महात्मा फुले का कसं बघतात, तर महात्मा फुलेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण सुद्धा थोडा विचार करा ना, इथे येऊनी राहते, तोंडात येऊनी राहते, हा तोंडातून माणसं जण अरे जग थुकेल तुमच्या तोंडावर हरामखोरांनो, असे विचार मा मांडत असता की अशा पद्धतीचे विकृती लिहून ठेवलेल्यावर जग म्हणेल अरे असलं तत्वज्ञान लिहून ठेवलेले आहे आणि अशा तत्वज्ञानाला आपण मान्यता द्यायची. आज तरी तो विचार बाजूला फेकला पाहिजे. महात्मा फुलेंनी म्हटलेलं आहे की ब्राह्मण कधी तोंडातून जन्मतो का, तोंडात योनी असते का? महात्मा फुलेंनी सांगितलं. बाहूला योनी असते का, हां मांडीला योनी असते का, पायाला योनी असते का? योनीतून मा मानवाचा जन्म होतो ना, मानवाच्या जन्माबद्दल ते सांगतायत ना.
तर मित्रांनो, हे सगळं थोतांड सांगून ठेवून इथल्या माणसांचा मेंदू खराब करण्याचं काम या इथल्या व्यवस्थेतील या विषमतावादी लोकांनी केलेलं आहे. महात्मा फुलेंनी सांग मग याची चिरफाड केली आणि समाजाला सत्य समजून सांगितलेलं आहे. समतेचा विचार जगण्याचा प्रेरणा त्यांनी दिलेला आहे. आजही महाराष्ट्रामध्ये समतेचे विचार रुजवण्याची गरज आहे. विषमतावादी लोकांनी थयथयाट मांडलेला आहे. आजही कुळाच्या नावानं, श्रेष्ठ कनिष्ठत्वाच्या नावानं थयथयाट मांडलेला आहे. मी हजारदा सांगितलेलं आहे, जन्माने कोणी श्रेष्ठ आणि कनिष्ठ नाही, हा महापुरुषाचाच विचार मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. आणि हजारो लाखो वर्ष विवाह संस्था नव्हती. प्राणी जसे आपली अवलाद पैदा आजही करतात तसा मानव करत होता. मग अचानक शुद्धत्व कसं आलं? आणि तुम्हाला जर असं वाटत असेल आपण ओरिजिनल आहोत आणि शुद्ध आहोत, तर डी एन ए चाचणी करून घ्या आणि मग सत्य काय आहे ते समोर येईल आणि मगच सांगा की आम्ही ओरिजिनल आहोत. तर हे असा विचार आता रुजवण्याची गरज आहे. आणि या विचाराला, या समतावादी विचाराला, वैज्ञानिक दृष्टिकोनवादी विचाराला पाठबळ देणारा या देशामध्ये फार मोठा वर्ग आहे आणि त्या वर्गाने असे विचार पुढे नेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि महात्मा फुले यांना हीच खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल, अभिवादन ठरेल, असं या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. महात्मा फुलेंच्या शैक्षणिक कार्याबद्दल असेल, त्यांचं योगदान शिक्षणाच्या संदर्भात सावित्री फुले यांचं योगदान, सावित्रीबाई फुले यांच्यावर चिखलफेक होत असतानाही ते शाळा शिकवण्याचा त्यांचा निर्धार, महात्मा फुले यांचा निर्धार त्यांनी कायम ठेवला. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची पळ. निश्चय केलं, एखादं काम हाती घेतल्यानंतर ते तडीस नेईपर्यंत निश्चय करावा पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श त्यांच्यासमोर होता, महात्मा फुले यांच्यासमोर. म्हणून महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढून तिथं शिवजयंतीचा प्रारंभ केला. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि महात्मा फुले यांच्या विचारानं जगणारी आजही माणसं शेकडो आहेत, हजारो आहेत. आणि हा विचार या देशामध्ये जोपर्यंत आहे, बा परिवर्तनवादी विचार जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथली विषमतावादी व्यवस्था तुमचा बालबाका करू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व मानणारे सैनिक आहेत या देशामध्ये, त्यामुळे ते तुमच्या सोबत आहेत आणि सोबत राहतील. त्यामुळे ते असे विचार तुम्ही मांडत राहा.
मित्रो, या निमित्तानं महात्मा फुले यांचे विचार आणि कार्य यांना अभिवादन करतो. त्यांच्या विचाराची, त्यांच्या कार्याची आजही गरज आहे. शेतकऱ्यांच्या विषयी त्यांचं चिंतन असेल, पाण्याच्या प्रश्नाविषयीचं त्यांचं चिंतन असेल, इथल्या व्यवस्थेबद्दलचं, धर्माबद्दलचं चिंतन असेल, समाजव्यवस्थेबद्दलचं चिंतन असेल, बेरोजगार बे इथल्या इथल्या अंधश्रद्धेबद्दलचं त्यांचं चिंतन असेल, ते तरुणांपर्यंत नेणं हे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय एकोपा, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व रुजवणं, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं आपल्याला भारतीय संविधानानं सांगितलेलं आहे. हे भारतीय संविधानाने सांगितलेलं आहे आणि आपल्याला एक मूलभूत कर्तव्य म्हणून हे भारतीय माणसाची सेवा ज्यामधून घडेल, हे विचार सेवा आपण किमान केली पाहिजे आणि ही या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि ही खरी पण असं महात्मा फुले यांना अभिवादन ठरेल, श्रद्धांजली ठरेल. त्यांना मी कोटी कोटी अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.